भिवंडी लोकसभेत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये असलेली नाराजी अखेर दूर झाली आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नाराज पदाधिकाऱ्यांची बैठक घेत त्यांचे सर्व गैरसमज दूर केले. यानंतर येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराचे एकदिलाने काम करण्याचा निर्धार शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. भिवंडी लोकसभेत मागील काही दिवसापासून भाजप आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये गैरसमजामुळे दुरावा होता. मात्र या दुराव्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला फटका बसू नये यासाठी दोन्ही पक्षांकडून डॅमेज कंट्रोल करण्याची भूमिका घेण्यात आली होती. याच अनुषंगाने आज डोंबिवलीतील राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भिवंडी लोकसभेतील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत मागील काही दिवसात आलेले गैरसमज दूर करण्यात आले. यानंतर येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी एकदिलाने काम करण्याचा निर्धार शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. भविष्यात दोन्ही पक्षाच्या पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांमध्ये काहीही गैरसमज झाल्यास थेट आमच्याशी संपर्क साधा, अशा सूचना यावेळी पदाधिकाऱ्यांना मंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिल्या. तसेच ही निवडणूक एका व्यक्तीची नसून देशाची आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीला मतदान करणे गरजेचे आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी समज गैरसमज बाजूला ठेवून पूर्ण ताकदीने महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी काम करावे, असे आवाहन यावेळी मंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले.
आज भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेजी आणि मी, आम्ही सर्वांनी शिवसेनेतील असणारे सर्व पदाधिकारी, या पदाधिकाऱ्यांबरोबर एकत्रपणे चर्चा केली. त्यांच्या असणाऱ्या सर्व विषयांना नक्की काय करता येऊ शकतं आणि कशा पद्धतीने यामध्ये पुढे जाता येऊ शकतं, या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. खरं तर समज गैरसमजीमधून बऱ्याच गोष्टी होत असतात. या गोष्टी डॉक्टर श्रीकांत शिंदेजी आणि मी दोघांनी समजून घेतल्या आणि त्यांना पूर्ण विश्वास देऊन दिला की यानंतरच्या काळामध्ये असे कोणतेही गैरसमज आपसापसामध्ये होणार नाही आणि असे झाल्या झाल्यास तुम्ही दोघांनी किंवा कोणी पक्षातील, दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी, मग शिवसेनेची असतील, भारतीय जनता पार्टीची असतील किंवा राष्ट्रवादीतील असतील, या सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी झटकन आमच्याशी संपर्क साधा. हा फक्त निवडणुकीपुरती ही फक्त वेळ असू नये, पूर्ण येणाऱ्या 5 वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला खटकत असतील, तुम्हाला काही अडचणी वाटत असतील, मग ती सरकार म्हणून असतील, संघटनात्मक म्हणून असतील, ज्या ज्या गोष्टी असतील, तुम्ही तात्काळ जर सांगितलं तर त्याला जे सोल्युशन असतं झटकन काढता येतं. प्रकाशजी पाटील, आम्ही सगळीजण गेली अनेक वर्ष महायुतीमध्ये एकत्र काम करणारे सर्वच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत. मारुती शेठ, आम्ही सगळे यांनी सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींना सगळ्यांना एकदम या सर्व गोष्टी विसरून आम्हाला सर्वांना आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना जे म्हटलं आहे, आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या लोकसभेमध्ये 45+ पर्यंत जायचं आणि हे आश्वासन पूर्ण करणं किंवा हे सर्व पूर्ण जर करायचं असेल तर आम्हाला सर्वांना मेहनत करावी लागेल. आणि या मेहनतीमध्ये सर्वजण या पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की नक्कीच एकजुटीने पुन्हा एकदा भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय त्या भागातील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये कपिल पाटील यांना पूर्णच्या पूर्ण त्यांना आवश्यक असणारे संपूर्ण पाठिंबा हा त्या ठिकाणी दिला जाईल. आणि त्या सगळ्या गोष्टी आता झालेल्या आहेत. आजच संध्याकाळी जे त्या ठिकाणी मेळावे जे आहेत त्या मेळाव्यामध्ये, युतीच्या मेळाव्यामध्ये ते सर्व कार्यकर्ते एकत्रपणे काम करतात.
भिवंडी लोकसभेतील प्रमुख पदाधिकारी प्रकाशजी पाटील असतील, मारुती हिरडेजी असतील, बाकी सगळे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि गेले अनेक दिवसापासून भिवंडी लोकसभेमध्ये काही गोष्टी सुरू होत्या, त्याच्यावरती तोडगा काढण्यासाठी जे आहे मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी मी सगळ्यांबरोबर बसलो आणि मला वाटतं ज्या काही गोष्टी भिवंडी लोकसभेमधील आहेत किंवा झालेल्या आहेत या काळामध्ये, हे सगळ्यांवरती पडदा टाकून जो आहे भविष्यामध्ये सगळ्या गोष्टी समन्वयाने होतील, युतीचा धर्म जो आहे त्या ठिकाणी पाळला जाईल, याची दक्षता जी आहे ती त्या ठिकाणी घेतली जाईल, असं आश्वासन जे आहे ते आम्ही या ठिकाणी या सगळ्या लोकांना दिलेलं आहे. तर म्हणूनच भिवंडी लोकसभेमध्ये आता सगळे हेवेदावे बाजूला ठेवून आपल्याला ही निवडणूक जी आहे ही फक्त एका व्यक्तीची नाही, त्या ठिकाणी काही कपिल पाटील असतील किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, या निवडणुकीमध्ये जे आहे हे व्यक्तीला महत्व नाही, त्या ठिकाणी या देशाची निवडणूक आहे. त्या देशाच्या निवडणुकीसाठी जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी काम करायचंय, महायुतीसाठी आपल्याला काम करायचंय आणि नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी पंतप्रधान बनवायचंय. आज महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, त्या तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र जो एक वेगळ्या उंचीवरती जाऊन पोहोचलेला आहे आणि महाराष्ट्रामधून जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या निवडून आणून ज्या आहेत त्या मोदीजींचे हात जे आहेत ते परत आपल्याला बळकट करायचे, त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. आणि सगळे जे आहेत, सगळे शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत हे आजपासून पूर्ण एक दिलाने जे आहे ते महायुतीचं जे आहे ते त्या ठिकाणी कामं त्या ठिकाणी करतील आणि भविष्यामध्ये महायुतीचा उमेदवार जो आहे हा मोठ्या मताधिक्याने जे आहे त्या ठिकाणी विजयी होईल. त्याच्यासाठी सर्व लोक जे आहेत त्या ठिकाणी कामाला.